नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या अमूल्य शिकवणीमध्ये एक शिकवण अशीही आहे की आळशी माणसाचे तोंड पाहू नये. हे वाक्य प्रथमदर्शनी खूप कठोर वाटू शकते, पण यामागे स्वामींचे गूढ तत्त्वज्ञान आहे. स्वामींचे हे वाक्य कोणालाही नापसंत करण्याचे विधान नाही, तर यशस्वी आणि सक्षम जीवन जगण्यासाठी दिलेला स्पष्ट सल्ला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आळशी माणसाचे तोंड पाहू नये या महाराजांच्या शिकवणीतून आपण काय बोध घ्यावा याचीच माहिती घेणार आहोत. आळशीपणा म्हणजे एखादे काम न करणे असे नाही, तर त्यामागची मानसिक अवस्था देखील आहे. आळशीपणा करणे म्हणजे वेळ असूनही न वापरणे, संधी असूनही दुर्लक्ष करणे. जेव्हा माणूस आपल्याकडे असलेल्या वेळेचा, क्षणांचा आणि सामर्थ्याचा उपयोग करत नाही, तेव्हा तो हळूहळू आध्यात्मिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या दुर्बल होऊ लागतो. काही लोक कामापासून पळतात कारण त्यांना प्रयत्न करायचे नसतात. काही जण मानसिकदृष्ट्या उदास, आत्मविश्वासहीन आणि प्रयत्नाच्या विरोधात असतात. त्यांना वाटते की माझे काहीच होणार नाही, स्वामी करतील किंवा दुसरे कोणीतरी करेल. ही वृत्ती म्हणजेच आळशीपणा आहे. महाराजांनी नेहमीच आळशीपणाचा निषेध केलेला आहे. मनुष्याने नेहमी कार्यरत राहावे, निष्क्रिय बसून राहू नये अशी त्यांची शिकवण होती. यामागे स्वामींचे उद्दिष्ट म्हणजे वेळेचा आदर करणे आणि कर्माची जाणीव आपल्याला करून देणे हा आहे. म्हणूनच स्वामींची शिकवण आहे की आळशी माणसाचे तोंड पाहू नये. स्वामींना आळशीपणाच्या मानसिकतेची चीड होती, कारण आळशीपणा म्हणजे आपल्या प्रगतीच्या मार्गातील अडथळा आहे. स्वामी त्यालाच मदत करतात जो स्वतःला मदतीला पात्र ठरवतो. इथे पात्रता म्हणजे श्रद्धा आणि संयम ठेवून जो प्रयत्न करत राहतो त्याला स्वामींची कृपा प्राप्त होते. आळशी माणूस यातले काहीच करत नाही, म्हणून त्याला कृपाही मिळत नाही. आळशीपणाचे मूळ म्हणजे वेळेचे महत्त्व न समजणे. कोणताही माणूस जेव्हा वेळ वाया घालवतो की उद्या पाहू, नंतर बघतो, आता झोपू दे असे म्हणतो, तेव्हा तो बाहेरून नाही तर आतून आळशी होतो आणि अशी वृत्ती हळूहळू अशा व्यक्तीच्या आयुष्याचे नुकसान करते. आळशी व्यक्ती म्हणजे निराशा, थांबलेली ऊर्जा आणि निष्क्रियता. आळशी माणूस हा स्वतःला अपात्र ठरवतो. जे काम स्वतःचे आहे ते दुसऱ्यांवर ढकलतो. अशाने तो प्रगती करू शकत नाही. स्वामींची कृपा ही प्रयत्नशील भक्तासाठी असते, फक्त मागणाऱ्यांसाठी नाही. त्यामुळे तो स्वामी कृपेपासूनही दूर जातो. आळशी व्यक्ती भक्तीच्या नावाखाली पलायनवादी होतो. काही जण म्हणतात की मी नामस्मरण करतो, आता बाकी सगळे स्वामी बघतील. हे चुकीचे आहे. नामस्मरणासोबत कर्तव्यही आवश्यक आहे. आळशी व्यक्ती समाजासाठी भार बनतो. जो स्वतःला उपयोगी बनवत नाही तो दुसऱ्यांसाठीही निरुपयोगी ठरतो. अध्यात्मामध्येही आळशीपणाला शून्य स्थान आहे. कोणतीही साधना, नामस्मरण, सेवा या सगळ्यांमध्ये शिस्त, वेळेचे पालन आणि नियमितपणा आवश्यक आहे. आळशी माणूस हे काहीच करू शकत नाही, तो केवळ अपेक्षा करतो. त्यामुळे स्वामींच्या शिकवणीप्रमाणे असा आळशी माणूस आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही अपात्रच ठरतो. स्वामींना प्रयत्नशील, शिस्तबद्ध आणि कृतिशील भक्त आवडतात. म्हणूनच स्वामींची शिकवण आहे की आळशी माणसाचे तोंड पाहू नये, म्हणजेच नकारात्मकता टाळावी, प्रेरणा शोधावी आणि प्रयत्न करणाऱ्यांशी स्वतःला जोडावे.
जो व्यक्ती निष्क्रिय आहे तो हरलेला आहे आणि जो प्रयत्न करतो, कष्ट करत राहतो, तो स्वामींच्या कृपेला पात्र ठरतो. स्वामींची ही अनमोल शिकवण आजच्या जीवनातही कशी उपयोगी आहे. सतत कार्यरत राहिल्यामुळे प्रत्येक क्षणाचे मोल समजते. वेळ वाया न घालवता कृतिशील राहावे. स्वतःवरचा विश्वास वाढतो. मी करू शकतो या भावनेतून सतत प्रेरणा मिळत राहते. स्वामींची कृपा ही केवळ आळशीपणा करून मागणाऱ्याला मिळत नाही. त्यामुळे सतत कष्ट करत राहिल्याने स्वामींची कृपा मिळवण्याची पात्रता वाढते. ज्या व्यक्तीला आळशीपणाची सवय आहे तो वेळेच्या प्रवाहामध्ये स्वतःच्या नियंत्रणाशिवाय वाहत जातो. ज्या व्यक्तीला स्वतःची वेळ साधता येत नाही त्याला गुरुकृपा, साधना, ध्यान काहीच लाभत नाही. महाराजांना आवडतो तो साधा, प्रामाणिक आणि जागरूक भक्त. आणि हाच भक्त वेळेचा आदर करतो, आळस बाजूला ठेवतो आणि कृपेचा अनुभव घेतो. आळशी माणसाचे तोंड पाहू नये हे विधान खरे तर एक संदेश आहे की सावध राहा, सजग राहा आणि वेळ वाया घालवू नका. आळशी माणसाचे तोंडही पाहू नये यामागे स्वामींचे मार्गदर्शन आणि जागृती आहे. या वाक्याचा अर्थ असा नाही की कोणाला तुच्छतेने पाहावे, तर याचा अर्थ असा आहे की आपण आळस सोडून कृतिशील व्हावे, सकारात्मक व्हावे आणि स्वामींच्या कृपेला पात्र व्हावे. आळशीपणा फक्त आपल्या शरीराला नाही तर मनाला, बुद्धीला नकारात्मकतेच्या खड्ड्यामध्ये ढकलतो. आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी, काही साध्य करण्यासाठी सर्वात आवश्यक गोष्ट आहे म्हणजे सततचा प्रयत्न आणि क्रियाशीलता. आळशी माणूस या गोष्टींपासून फार लांब असतो. जो व्यक्ती स्वतः प्रयत्न करायला तयार नाही, जो वेळेचा, कर्तव्याचा आणि जीवनाच्या उद्दिष्टांचा आदर करत नाही, त्याच्याकडून समाजच काय, स्वामीही कोणतीही अपेक्षा ठेवत नाहीत. उपासना आणि आत्मिक उन्नतीसाठी शिस्त, वेळेचे भान, सातत्य आणि मनोभाव आवश्यक असतो. हे सर्व गुण आळशी माणसामध्ये कमी असतात किंवा नसतातच. त्यामुळे त्याची साधना केवळ वरवरची राहते. अशा अवस्थेमध्ये स्वामींची कृपा लाभणे कठीण होते, कारण स्वामींना कृतिशील भक्त प्रिय असतात. अपयश आले की आळशी व्यक्ती दोष दुसऱ्यांवर ढकलतो. तो कधी स्वतःच्या आळसाचे आत्मपरीक्षण करत नाही. अशा मानसिकतेमध्ये तो अधिकच अडकत जातो. असा व्यक्ती दुःख आणि निराशेमध्ये गुरफटतो आणि मग स्वामींनाही दोष देतो की स्वामी कृपा करत नाहीत. पण खरे तर कृपा त्यांच्यावरच होते जे स्वतः योग्य प्रयत्न करतात. अशा पद्धतीने आळशीपणा हा केवळ शारीरिक नाही तर मानसिक, आध्यात्मिक आणि सामाजिक शत्रू आहे. महाराजांचे बोल हे आपल्याला जागवण्यासाठी आहेत. स्वामींनी आळसाविरुद्ध केलेले आळशी माणसाचे तोंडही पाहू नये हे वक्तव्य आपल्याला आपल्या जीवनातील प्रत्येक क्षणाचे महत्त्व समजावून देते. जीवनामध्ये यश हवे असेल, आत्मिक उन्नती हवी असेल तर आळशीपणावर मात करून प्रयत्नांची वाट धरावी लागते. हेच महाराज आपल्याला इथे सांगतात. जो व्यक्ती फक्त आळशीपणा करून स्वतःसाठी काही करत नाही त्याच्याकडून इतरांसाठीही काही होणार नाही. त्यामुळे स्वामी हेच सांगतात की ज्या माणसामध्ये क्रियाशीलता नाही त्याचा संगही टाळावा. महाराजांच्या शिकवणीतून एक महत्त्वाचा संदेश मिळतो की प्रयत्न केल्याशिवाय आणि शिस्तीशिवाय साधनेमध्ये प्रगती किंवा आपल्याला जीवनामध्ये यश प्राप्ती होऊ शकत नाही.
जर आपल्याला यशस्वी व्हायचे असेल तर आळस दूर करून कृतीमध्ये उतरावे लागेल. स्वामींचे हे विधान म्हणजेच आपल्याला एक जागरूकतेचा इशारा आहे की दिवसभरामध्ये आपण किती वेळ निष्क्रिय राहतो, विचार करतो पण कृती करत नाही. आळशी माणसाचे तोंड पाहू नये हे ऐकताना जरी लहान वाटले तरी त्यामध्ये स्वामींचे मोठे तत्त्वज्ञान आहे. हे वाक्य म्हणजे आपल्याला सावधगिरीचा इशारा आहे की वेळ वाया घालवू नका, आळस टाळा, कारण आळशीपणा करणे म्हणजे संधी गमावणे आहे. स्वामींनी आपल्याला अशी शिकवण देऊन कोणत्याही व्यक्तीबद्दल तिरस्कार करायला सांगितलेला नाही, तर आळस या वृत्तीपासून दूर राहण्याचा इशारा दिलेला आहे. महाराजांच्या शिकवणीतून आपण हे शिकतो की जीवनातील कोणत्याही उद्दिष्टासाठी, ते आध्यात्मिक असो किंवा संसारिक, आपल्याला प्रयत्न करावेच लागतात. फक्त निष्क्रिय बसून चमत्कार घडत नाही, तर स्वामींची कृपा मिळवायची असेल तर कृती करून पात्रता निर्माण करावी लागते आणि जी आळशीपणा करून कधीही साध्य करता येणार नाही. म्हणूनच स्वामींची शिकवण आहे की आळशी माणसाचे तोंड पाहू नये. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.